नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील.उदय भाऊ किंग टोळीला हद्दपारीचा दणका, पुढील एक वर्ष जिल्ह्यात प्रवेशबंदी. कोल्हापूर जिल्ह्यातील शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या उदयभाऊ किंग या कुख्यात गुन्हेगारी टोळीवर कोल्हापूर पोलिसांनी कठोर कारवाई करत टोळी प्रमुखासह पाच सदस्यांना पुढील एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी अधिकारी माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा आदेश पारित केला असून त्याची अंमलबजावणी कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ केली आहे. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड गावातून कार्यरत असलेल्या या टोळीचा प्रमुख उदय काकासो पाटील असून टोळीत सदस्य म्हणून रवींद्र पाटील, विशाल कांबळे, प्रशांत पाटील व सुनील मगदूम यांचा समावेश आहे. हे सर्वजण परिसरात अवैध कृत्यात गुंतलेले असून त्यांनी दहशत निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचे काम केले आहे. या टोळीविरुद्ध आतापर्यंत चौदा जुगाराचे गुन्हे व एक मारामारीचा गुन्हा नोंदवलेला आहे. गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न अन्वये हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केला होता. सदर प्रकरणाची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी, शाहूवाडी विभाग यांच्याकडे देण्यात आली आहे. चौकशीमध्ये सदर टोळीच्या गुन्हेगारी कृतीमुळे सामाजिक अस्थिरता व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचे स्पष्ट झालं आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी पाचही आरोपींना कोल्हापुरातून हद्दपार करण्याचा आदेश दिला आहे. हद्दपार करण्यात आलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही दिसल्यास तात्काळ नजदीकच्या पोलीस ठाण्यात किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक झिरो दोनशे एकतीस दोन सहासष्ट तेवीस तेहतीस वर माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.